नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. श्री स्वामी समर्थ कर सगळ्यांना. तसं नाही करायचं, श्री स्वामी समर्थ करायचं. डान्स करायला खूप आवडते ना, म्हणून डान्स करायला येते. आता कॅमेरा चालू केला आहे ना, म्हणून तिला डान्स करायचा आहे. <laughs> आणि हे बघा, इकडे पसारा काढून बसला आहे. तिचा मेकअपचा बॉक्स आहे. ॲक्च्युली मेकअपचं सामान म्हणजे इथे काहीच नाही. इचे तिचे हेअर बेल्ट, हेअर क्लिप्स आणि हो ब्रेसलेट, एक दोन सॉक्स वगैरे छोटे आधी यूज करत होती. हा आधीचा सॉक्स आहे. हे सॉक्स वगैरे आहे तिथे. आणि ती ही रोज काढते डब्बा, रोज बघते तिचं सामान. माझं मेकअपचा डब्बा वगैरे काढते ती. रोजच काम चालू आहे. तुम्हाला दुसरं दुसरं आणि तेच ते तेच ते सांगायचं काही हे नाही आहे. काय? आणि हो, आज घरी कोणीतरी येणार आहेत. हो ना मम्मा? मम्मा मम्मा, अगं इकडे बघ, आज कोण येणार आहे घरी? आज कोण येणार आहे? अ गेलं मागेलं पोली आणि गेलं म्हणून म्हणत. काय गेलं? दिसलं मला, दिसलं. हे बघ, हे बघ, दिसलं मला, दिसलं दिसलं. कोणाचं आहे? कुणाचं आहे? माईचं आहे. हो बर, कुणाचं आहे म्हटलं की माईचं बरोबर समजते तिला. तिला तिचं निकनेम माई आहे. माई, माई म्हणजे आई. कोणाला तरी सांगितलं ना माई आहे तिचं नाव, त्यांनी काय त्यांनी माही असं लावतात. ही नाही आहे ॲक्च्युली, मा ई आहे. इडली ई म्हणतात ना, ती ई आहे, मा ई. कोण आले मम्मा? कोण आहे? नानी. आणि हे हे कोण आहे?
हम्म, हे कोण आहे?
यांनी कोण आहे? कोण आहे का? बोल
बोल ना.
काऊन काय झालं? पुष्कळ दिवसांनी भेटले ना म्हणून ते थोडं.
हो.
हम्म. <laughs> काऊन ग मम्मा, काय झालं?
मम्मा तसं नाही करायचं, ये इकडे ये. गावावरून माठभाजी आणली मम्मी मम्मी बाबाजींनी. फ्रेश फ्रेश विदाऊट केमिकल सब्जी खाएंगे कल सुबह.
अरे तिथे टमाटर वगैरे आहेत ना कुठे?
तुला काय पाहिजे? टोमॅटो आहे तिथे, टोमॅटो.
का पाहिजे? हं? वांगे
<laughs>
टमाटर आहे का?
काकडी खाते का मग?
हो, अरे वा, छान झालं काकडी आणले. तसंही मला काकडी खावंसं वाटत होतं, मीठ लावून एक नंबर.
मग टमाटर कसे झाले का?
नाही नाही बाळा, ते धुवून चिरून खायचं, मीठ लावून खायचं छान. आपण नंतर खाऊ. नाही ते दे दे मला, मी चिरून आणते, दे इकडे दे ना, दे मी चिरून आणते दे.
आंबे कशाने करू?
तर मंडळी व्लॉग एंड करायचं राहिलं होतं. तर काल च्या कालचे क्लिप तुम्ही याच्या आधी बघितले असाल.
ये ये लवकर ये, टाइमपास नको करू, इथं काम आहे. तर व्हिडिओ धरून खेळत राहते ते.
हा जो आवाज येत आहे ना, आमचा पी एचा आवाज आहे, personal P A, sorry personal assistant.
Personal P A बोया म्हणताय ना.
तो डिस्टर्ब करत राहतो कारण की त्याला आम्हाला चांगलं बघवत नाही, चेहरा दिसत नाही ना. हे बघ, त्याला त्याला भाजी खुडायला लावली आहे मी. बरं असो, काल मम्मी बाबा आले, खूप सारे सामान घेऊन आले. काल भाजी आणली होती त्यांनी, मला चवळी चवळी माठ आणली होती, तीच खुडायला लाग तीच खुडत आहे.
आ.
तर चला, काल मम्मी बाबा आले, खूप साऱ्या गोष्टी केल्या, म्हणजे क्लिप घ्यायचं मला लक्षातच नव्हतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.